एका न्यूज चॅनलवर एक छोट्याशा मुलीची मुलाखत मी स्वतः ऐकली आणि खरोखर ती असं काही बोलली की ते मनाला एकदम चटका लावून गेली.
भीती वाटते.
भीती वाटते?
पाण्याची भीती वाटते.
पाण्याची भीती वाटते? तुझं दप्तर वाहून गेलं?
शासनिक साहित्य वाहून गेले.
सगळं. तुला काय पाहिजे?
काही नाही, जीव पाहिजे आम्हाला.
ना?
जीव वाचवण्यासाठी आम्ही बंगल्यात थांबलेलो होतो, तेव्हा सगळं पाणी आमच्या घरात गेलं होतं.
हा.
आम्हाला समजत नव्हतं काय करावं हे. आम्हाला वाटायचं की आम्ही मरून जाईल.
हे ऐकून खरोखर मनाला फार वेदना झाल्या आणि तेव्हाच मी ठरवलं की आता चर्चा नको, आपण काहीतरी कृती केली पाहिजे. आणि हे सगळं एवढ्या वातावरणात तिला शैक्षणिक साहित्याची आठवण झाली. या छोट्या भावंडा असे समजून शिक्षणासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मी आज सगळ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की जेवढं शक्य होईल तेवढी मदत आपण ह्या सगळ्यांना केली पाहिजे. मग त्याच्यात पुस्तकं, वही, पेन, शाळेची बॅग असेल किंवा अन्य वस्तू असतील तर या सगळ्या वस्तू तुम्ही जर माझ्यापर्यंत पोचवल्यात, माझ्या संस्थेपर्यंत पोचवल्यात तर नक्कीच त्या वस्तू इथून त्यांच्यापर्यंत पोचवण्याची जबाबदारी ही मी स्वतः घेतोय. आणि जर आपण ही मदत त्यांना करू शकलो आणि करावीच, कारण ही मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे असं मी समजतो. कारण ही नुसती मदत नाही असणार आहे, तर आपण त्यांच्या शिक्षणाचा काहीतरी भार उचलतोय, त्यांना काहीतरी मदत करतोय, याचा एक वेगळा आनंद नक्कीच आपल्याला मिळेल असं मला सांगावंसं वाटतं. आणि मी सगळ्यांनाच, तमाम माझ्या महाराष्ट्रातील सर्वांनाच सांगू इच्छितो की आपण या सगळ्यांसाठी पुढे जाऊन आपण ही मदत केली पाहिजे, एवढीच मी विनंती करतो. नमस्कार.